आजरा तालुक्यात सुरू झाले गोकुळचे पशुखाद्य गोडाऊन. गोकुळ संचालिका श्रीमती रेडेकर यांच्या हस्ते उद्घाटन. तालुक्यातील दूध संस्था व उत्पादकांसाठी ठरणार फायदेशीर.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघाच्या गोकुळच्या वतीनं नव्यानं सुरू करण्यात आलेल्या पशुखाद्य गोडाऊनचा शुभारंभ गोकुळच्या संचालिका श्रीमती अंजनाताई रेडेकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक सुधीर देसाई प्रमुख उपस्थित होते. आजरा तालुक्यात वेळवट्टीच्या फाट्यावर हे गोडाऊन सुरू करण्यात आलंय. डॉक्टर धनाजी राणे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. यावेळी श्रीमती रेडेकर म्हणाल्या, आजरा तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये पशुखाद्य वेळेवर पोहोचलं जात नव्हतं. बऱ्याच संस्थेच्या तक्रारी येत होत्या. संघाकडून मोठ्या ट्रकनं पशुखाद्य पुरवलं जातं. छोट्या छोट्या वाडी वस्त्यांवर या कामाला अडथळा येत असे. वेळेवर पशुखाद्य पोहोचत नव्हतं. ही दूध संस्थांची आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांची होणारी अडचण लक्षात घेऊन छोट्या गाडीनं त्यांना वेळेवर पशुखाद्य पुरवण्याच्या दृष्टीनं आजऱ्यामध्ये गोडाऊन सुरू करण्यात आलंय. यामुळे संस्थांना नियमित आणि वेळेवर पशुखाद्याचा पुरवठा होईल असा विश्वास त्यांनी दिला. यावेळी केडीसीसीचे संचालक सुधीर देसाई म्हणाले, आजऱ्याचा पश्चिम भाग हा डोंगराळ आणि दुर्गम आहे. इथं पशुखाद्य वेळेवर पोहोचत नाही. त्यामुळे इथल्या संस्थांनी केलेल्या मागणीची दखल घेऊन श्रीमती रेडेकर यांनी आजरा तालुक्यात हे गोडाऊन केंद्र सुरू केल्यानं दूध संस्था आणि उत्पादक समाधानी होतील. दरम्यान या कार्यक्रमात भादवणवाडी येथील महालक्ष्मी दूध संस्थेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल सौ स्वाती पाटील यांचा सत्कार गोकुळ संचालिका श्रीमती रेडेकर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला लहू पाटील, किरण पाटील, गीता उत्तुरकर, विष्णू पाटील, अशोक पाटील, उदय झित्रे, नागोजी तानवडे, अशोक बोलके, वर्षा होडगे, उज्ज्वला पोतनीस, प्रणिती पाटील यांच्यासह पश्चिम विभागातील विविध दूध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार सिद्धार्थ तेजम यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.